आज आपण अगदी झटपट पाच मिनिटात बनवता येईल असं तांदळाचं ghavn बनवतोय. घाई गडबडीच्या वेळी तुम्हाला नाश्त्याला काय बनवायचं सुचत नसेल तर अशा पद्धतीने अगदी पाच मिनिटात मऊ लुसलुशीत ghavn तुम्ही झटपट बनवू शकता. खूपच सोपी पद्धत आहे, कोणीही बनवू शकतात. याला ghavn, घावणे आणि साऊथमध्ये नीर dosa म्हणतात. हे घावणे खायला अप्रतिम लागतात, शिवाय झटपट होतात. तेव्हा कोणताही त्रास न घेता अशा पद्धतीने तुम्ही मऊ लुसलुशीत आणि अगदी जाळीदार घावणे बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे घावणे बनवण्यासाठी इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ रेशनचे तांदूळ आहेत. आपण इथे तांदळाचा वापर करून घावणे बनवणार आहोत. काही जण तांदूळ धुतात, सुकवतात आणि गिरणीवर दळून आणून त्यानंतर त्या पिठापासून घावणे बनवतात. तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा बनवू शकतात. म्हणजे तांदूळ धुवून सुकवून त्याचं पीठ दळून आणायचं आणि त्यानंतर घावणे बनवायचे. तर आज मी तुम्हाला असे तांदळाचेच घावणे बनवून दाखवणार आहे. तर तांदूळ हे काय करायचे, रात्रभर भिजत ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी याचे घावणे बनवायचे. जर तुम्हाला सकाळी बनवायचे असतील तर रात्रभर भिजत ठेवायचे आणि दिवसा कधी बनवायचे असतील तर किमान चार तास तरी हे तांदूळ भिजत ठेवायचे आहेत, म्हणजे हे तांदूळ चांगले भिजले जातात. तर आता मी हे तांदूळ चार पाच वेळा पाण्याने धुवून रात्रभर असेच भिजत ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी घावणे बनवणार आहे. तर मी रात्रभर तांदूळ चांगले भिजत ठेवलेले होते. तुम्ही पाहू शकता मस्त हे तांदूळ छान फुललेले आहेत. अशा पद्धतीने चांगले फुलले पाहिजे, म्हणजे याचे घावणे सुद्धा चांगले होतात आणि याचं पीठ सुद्धा चांगलं मिक्सरला दळलं जातं. आता हे तांदूळ आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण तांदूळ भिजवायला जे पाणी ठेवलं होतं ना ते फेकायचं नाही, इथे आपल्याला गरज लागेल तसं पाण्याचा वापर करायचा. तर सगळे तांदूळ या मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे लहान भांडं असेल तर तुम्ही हे तांदूळ दोन वेळा दोन बॅचमध्ये मिक्सरला बारीक करू शकता. तर माझ्याकडे हे मोठंच भांडं आहे त्यामुळे मी सगळे तांदूळ एकदमच घातले. आता हे तांदूळ भिजवलेलं पाणी यामध्ये घातलेलं आहे. झाकण लावून याची चांगली एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. तर मी झाकण लावून याला मस्त बारीक एकदम वाटून घेतलेलं आहे. हे बघा, वाटताना सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, गरज लागेल तर आपण याचा वापर नंतर करायचा. तर सुरुवातीला मिक्सरला तांदूळ वाटताना कमीच पाणी घालायचं आणि हे बघा अशा पद्धतीने बारीक एकदम वाटून घ्यायचं. आता ही वाटलेलं बॅटर आहे ते एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. यानंतर गरज लागेल तसा इथे पाण्याचा वापर करायचा. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ भिजवून ठेवलेलं जे पाणी होतं ना त्याच पाण्याचा वापर करणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यात त्यामधलंच थोडं पाणी घातलंय आणि मिक्सरचं भांडं चांगलं स्वच्छ करून यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे जे एक्स्ट्रा आपलं तांदळाचं बॅटर मिक्सरला लागलेलं असतं ते यामध्ये घालता येईल. आता चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे मीठ आहे ते या घावण्याच्या बॅटरला व्यवस्थित मिक्स होतं. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी मला थोडीशी घट्ट वाटते, तर मी अजून यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. तर तेच तांदळाचं पाणी मी इथे घातलेलं आहे. आता हे परफेक्ट बॅटर आहे, जास्त घट्ट किंवा जास्त एकदम पातळ करायचं नाही. घावणे बनवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचं बॅटर पाहिजे. आता हे बाजूला ठेवूया आणि या घावण्याबरोबर खाण्यासाठी मस्त चटपटीत चटणी बनवूया. यासाठी मिक्सरच्या भांड्यात मी इथे एक वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. यानंतर दोन चमचे भाजलेली फुटाण्याची डाळ म्हणजेच डाळवं घेतली आहे. एक चमचा जिरं घालायचं. आता दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो, ऑप्शनल आहे. यानंतर पुदिन्याची पानं आणि मूठभर कोथिंबीर घालायची. एक चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ घालायचं, पाणी घालायचं आहे. अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आणि झाकण लावून ही चटणी छान बारीक वाटून घ्यायची. तर हे पहा, मस्त आपली हिरवीगार चटपटीत चटणी तयार झालेली आहे. खायला खूपच ही अप्रतिम लागते. आता एका मोठ्या भांड्यामध्ये बाउलमध्ये काढून घ्यायची. यानंतर ही चटणी तुम्ही अशीच खाऊ शकता, खायला खूप छान लागते. पण अजून याची चव वाढवण्यासाठी याला आपण एक फोडणी देऊया. तर फोडणी देण्यासाठी तडका पॅनमध्ये म्हणजे फोडणीच्या पॅनमध्ये मी दोन चमचे तेल गरम केलं आहे, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, कढीपत्ता आणि एक लाल मिरची घातली आहे. आता ही गरमागरम फोडणी या चटणीवर घालायची. ही चटणी खायला खूपच अप्रतिम लागते. कशाबरोबरही खाऊ शकता तुम्ही, डोशाबरोबर, इडलीबरोबर किंवा घावणे, ढोकळा याबरोबर खायला खूपच अप्रतिम लागते. एकदा नक्की बनवून बघा. चला तर आता चटणी तयार झालेली आहे, घावणे बनवायला घेऊया. यासाठी गॅसवर मी पॅन गरम केलाय. घावणे बनवण्यासाठी पॅन खूपच एकदम कडकडीत असा धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचा आहे. आणि आता यानंतर याला तेल लावायचं आणि टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. यानंतर आपण घावण्याचे जे बॅटर होतं ते बॅटर आहे ते एकदा तळापासून ढवळायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने पेला किंवा वाटी घेऊ शकता. आणि त्यानंतर पेल्यामध्ये घेऊन अशा पद्धतीने सुरुवातीला साईडला कडेला आणि त्यानंतर मध्ये हे बॅटर सोडायचं आहे.
गॅसची फ्लेम फास्ट ठेवून आपण हे घावणे बनवतोय. तर तुम्ही पाहू शकता अगदी एक मिनिटामध्येच वरून हा हे ghavn आहे ते एकदम ड्राय झालेलं आहे. याला जाळ्यासुद्धा खूप मस्त पडलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता याला पलटायची सुद्धा घाई करायची नाही. वरून एकदम ड्राय झाल्यानंतर पूर्णपणे वरून जाळ्या चांगल्या आल्यानंतरच याला पलटायचं आहे. तर आता हे घावण्याच्या कडा तुम्ही पाहू शकता लूज झालेल्या आहेत, मोकळ्या झालेल्या आहेत. पुन्हा एकदा याच्या कड्या लूज करायच्या आणि याला पलटून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता किती मस्त जाळ्या आलेल्या आहेत. हे ghavn आहे ना दुसऱ्या बाजूनी न भाजता सुद्धा असंच खाऊ शकतात, पण कधी कधी काय होतं, हे घावणे आहे एकमेकाला चिकटतात आणि त्यामुळे चिकटल्यामुळे ते व्यवस्थित राहत नाहीत. तर अशा पद्धतीने एकदा पलटून घ्यायचं आहे आणि फक्त अर्धा मिनिटं ठेवायचं आणि त्यानंतर हे घावणे अशा जाळीवर किंवा टोपलीवर काढून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्राची याची वाफ निघून जाते. आता अजून एक तुम्हाला ghavn मी बनवून दाखवते. सारख्याच पद्धतीने पॅन गरम करायचा आहे चांगला कडकडीत आणि याला तेल लावायचं आहे. तेल लावून झाल्यावर टिश्यू पेपरने क्लीन करायचं. त्यानंतर बॅटर आहे घालण्यापूर्वी मिक्स करून घ्यायचं आहे आणि कडेकडेला सोडून त्यानंतर मधोमध असं बॅटर हे सोडायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम फास्ट करायची आणि बॅटर सोडल्यानंतर मीडियम फ्लेम करायची आहे. वरून चांगला ड्राय झाला, साईडच्या कडा लूज झाल्या की याला पलटून घ्यायचे आहे आणि पलटण्यानंतर फक्त अर्धा मिनटं हे घावणं तव्यावर ठेवायचं आहे, पॅनवर ठेवायचं आहे आणि त्यानंतर हे जाळीवर काढून घ्यायचं, म्हणजे याची वाफ आहे ती निघून जाते. पाहू शकता किती मस्त सुंदर याला जाळ्या आलेल्या आहेत. अगदी पाच मिनिटात हे घावणे बनवून तयार होतात. बॅटर आपलं रेडी असेल ना तर पाच मिनिटात हे घावणे तुम्ही बनवू शकतात किंवा तुम्ही तांदळाचे पिठाचे बनवणार असाल तर ते सुद्धा तुम्ही अशाच प्रकारे याच पद्धतीने पाच मिनिटात अगदी जाळीदार घावणे बनवू शकता. पाहू शकता याला किती जाळी मस्त आलेली आहे. शिवाय हे खूपच मऊ सुद्धा झालेले आहेत. हे बघा, मुलांच्या डब्याला सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी नाश्त्याला तुम्ही असे झटपट घावणे बनवू शकता. शिवाय याबरोबर जी चटणी बनवलेली आहे ती खायला अप्रतिम आहे, नक्की बनवून बघा. तुम्हाला आजची ही घावण्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या शहरातून, कोणत्या देशातून, कोणत्या राज्यातून माझा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.